लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
पारनेर तालुक्यातील कातळवेढा आणि डोंगरवाडी येथील अनेक भूमिहीन शेतमजुरांवर उपासमारीची वेळ आली आहे. शासनाकडून वर्ग दोनच्या मिळालेल्या जमिनीच्या उतार्यावर लागवडीस अयोग्य क्षेत्र अशी नोंद झाल्यामुळे शेतकऱ्यांच्या सर्व सुविधा बंद झाल्या. या प्रश्नावर तातडीनं तोडगा न काढल्यास जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दलित महासंघाचे जिल्हाध्यक्ष संजय चांदणे यांनी दिलाय. शासनामार्फत अनेक वर्षांपूर्वी भूमिहीन शेतमजुरांना शेती करून उदरनिर्वाह करण्यासाठी वर्ग दोनच्या जमिनी देण्यात आल्या होत्या. या जमिनींवर शेती करून अनेक कुटुंब आपला उदरनिर्वाह करायची आणि त्यांना विविध सरकारी योजनांचा तसेच पीक विम्याचा लाभ मिळायचा. मात्र अलीकडेच सर्व नोंदी ऑनलाईन झाल्यावर या शेतकऱ्यांच्या उतार्यावर लागवडीस अयोग्य क्षेत्र अशी नोंद दिसू लागली आहे. मागील अनेक वर्षांपासून याच शेतीमध्ये पिकं घेऊन शेतकरी आपला उदरनिर्वाह करायचे, तर आता अचानक ही नोंद आल्यामुळे त्यांना कोणत्याही प्रकारच्या सरकारी सुविधा मिळत नाहीत. त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान होत आहे आणि त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. या गंभीर प्रश्नाबाबत चार ऑगस्टला दलित महासंघाच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं गेलंय. या निवेदनात त्यांनी शेतकऱ्यांच्या उतार्यावर पुन्हा लागवडीस योग्य नोंद लावून त्यांना पूर्ववत सुविधा सुरू करून देण्याची मागणी केली आहे. यावर तातडीनं कार्यवाही न झाल्यास जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडलं जाईल, असा इशारा जिल्हाध्यक्ष संजय चांदणे यांनी दिलाय.
मागणी तर आमची भूमिहीन जमीन आहे भूगोल वर्ग दोन म्हणली तर आम्ही दोन वर्ष झाले तसे प्रांताला दिले, तहसीलला दिले, सगळ्यांना आम्ही कागदपत्र केले, परंतु आम्हाला त्याच्यातली कुठलीही त्यांनी अजून चळवळ केलेली नाही आहे. त्याच्यासाठी आम्ही दलित महासंघटनेकडे धाव घेऊन आम्ही ते कामकाज करावं अशी विनंती करतो. आम्हाला कुठलाच लाभ मिळत नाही आहे त्या जमिनीविशेष. आम्ही आज दोन वर्षापासून भेटतो त्यांना, अधिकाऱ्यांना.
तुम्ही जमीन किती?
जमीन जवळ आम्ही प- पस्तीस ते चाळीस वर्षापासून करतो आम्ही ही जमीन.
तर तुमची मागणी काय आहे?
आमचे मान्य ही जमीन लागवड व्यक्त करून द्यावा अशी आमची मागणी आहे. आणि याच्यावर कुठल्या बी आम्हाला सुविधा मिळते नाही, त्या सुविधा मिळावा. आम्हाला पीक विमा मिळत नाही शेतकऱ्यांना, फक्त आम्हाला हे मिळत नाही, विमा भरता येत नाही, आम्हाला कुठलंही कर्ज मिळत नाही, कुठलंच काही मिळत नाही. त्यासाठी हे मिळावा याच्यासाठी आम्ही विनंती करतो आणि लागवडयुक्त क्षेत्र करून द्यावा अशी विनंती करतो.
पारनेर तालुक्यातील काटाळवेढा व डोंगरवाडी या भागातील शेतकऱ्यांना अ, शासनाने उपजीविका करण्यासाठी वर्ग दोनच्या जमिनी दिल्या होत्या. अ, बरेच वर्षापासून ते कुटुंब त्या जमिनीमध्ये शेती करून आपला उदरनिर्वाह अ, भागवत होते. परंतु मध्यंतरी जे ऑनलाईन पद्धतीने अ, सरकारने हे केलेलं आहे त्यामध्ये अ, नोंदी केल्या, त्यामध्ये यांचे श- उतार्यावर अ, लागवडी अयोग्य क्षेत्र अशी नोंद लागलेली आहे. लागवडी अयोग्य अशी क्षेत्र लागल्यामुळे त्यांना कोणत्याही शासनाच्या सुविधा किंवा अ, इतर फायदे त्यांना भेटत नाही, पीक पीक विमा भेटत नाही. अ, त्यामुळे अ, त्यांना बऱ्याचशा अडचणी येतात आणि आर्थिक आर्थिक नुकसान होत आहे. काही काही शेतकऱ्यांना तर शे- पीक न आल्यामुळे उपासमारीची वेळ आलेली आहे. आम्ही दोन हजार तेवीसपासून आज जवळजवळ दोन वर्ष झाले या विषयासंदर्भात आम्ही अ, दलित महासंघाच्या वतीने जिल्हाधिकारी साहेब तसेच पारनेर तहसीलदार साहेब, अ, प्रांत अधिकारी यांना भेटून वारंवार निवेदन देऊनही या प्रकरणावर कोणतीही अ, सुनावणी झाली नाही किंवा दक्षता घेण्यात आली नाही. तरी साहेबांना विनंती आहे की लवकरात लवकर हे लागवडीखालील योग्य अ, जमिनी आहेत त्यांच्या ॲक्च्युली आहेत, तसेच ते तहसील तलाठ्यांनी यांनी त्यांचा पंचनामा केलेला आहे. अ, तसेच सगळं कागदपत्र यांनी प्रांताधिकारी तसेच अ, पारनेर तहसील तहसीलदार यांच्याकडे जमा केलेले आहेत. तरी लवकरात लवकर अ, ला त्यांच्या उतार्यावर लागवडी खालील क्षेत्र अशी नोंद लावण्यात यावी अशी आम्ही विनंती केलेली आहे. अन्यथा आणि अ, लवकरात लवकर हे करून देण्यात यावे, अन्यथा दलित महासंघाच्या वतीने जिल्हाधिकार्यालयासमोर तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल व होणाऱ्या सर्व परिणामाची जबाबदारी प्रशासनाची राहील.
याप्रसंगी प्रदेशाध्यक्ष काशीनाथ सुलाखे पाटील, ज्येष्ठ नेते नामदेवराव चांदणे, कडूबाबा लोंढे, मंदाकिनी मेंगाळ, ऋषाली डोंगरे, संपत गुंड, नवनाथ गुंड, रघुनाथ गुंड, दगडू लामखडे, भीमा गुंड, निवृत्ती गुंड यांसह अनेक शेतकऱ्यांची हजेरी होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना?
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.